आज नागपंचमी, श्रावण सुरू झालाय आणि श्रावणातला आजचा पहिला सण. पावसानं थोड्या वेळासाठी विश्रांती घेतली आहे म्हणून सगळ्यांचीच बघा कशी धावपळ उडाली आहे. त्यात कुठलाही सण असो किंवा काहीही असो, बायकांची पळापळ ही कायमचीच आणि ते आपण आत्ताच बघितलं.
बायका असते. कितीच आहे हे?
दहाला येईल. अजून फोटो वगैरे आहे.
हो.
तशीच धावपळ माझी पण आहे, कारण नागपंचमी तर आहेच, पण श्रावणातला आजचा पहिला शुक्रवार आहे, त्यामुळे मला जिवतीची पूजाही करायची आहे. त्यासाठी हा कागद घ्यायचा होता, काही पूजेचं सामान, फुलं या वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणून आज मी सकाळी सकाळीच बाजारात आली. आणि सकाळी सकाळी इतकं फ्रेश वाटतं, सगळी फुलं ताजी असतात, सगळी लगबग, घाई गडबड बघायला मिळते. सकाळचं वातावरण खरंच खूप छान असतं. सकाळी लवकर जर बाजारात आलो ना तर आपल्याला सगळी ही ताजी ताजी फुलं मिळतात. गजरा खूप ताजा होता. मी शक्यतो गजरा कधी लावत नाही, पण इतका छान सुवास येत होता आणि खूप ताजा होता, फुलं छान होती, म्हणून मला काही राहवलं गेलं नाही आणि मी एक गजरा घेतला स्वतःला लावण्यासाठी. दुर्वा, आघाडा, बेलपत्र, फुलं हे सगळं मला एकाच ठिकाणी मिळालं आणि मी दरवेळी आली की इथूनच सगळी पूजेचं सामान घेत असते. फुलं घेतली, तिथेच बाजूला हे सुंदर गणपतीचं मंदिर आहे. तर दरवेळी मी इथे येते आणि हे मंदिर खूप छान आहे, प्रसन्न आहे, खूप प्रशस्त आहे आणि इथे आलं की खरंच खूप छान वाटतं. इतर
लोखंडी केलेली आहे. जेवलं म्हाताऱ्याची बी काम काही.
मंदिरात बाप्पांचे दर्शन घेऊन आता मी आलेली आहे भाजी घ्यायला. बरं, ही भाजी मंडई आहे. इथे खूप ताज्या ताज्या भाज्या मिळतात आणि सकाळची वेळ आहे तर अजून सगळी दुकानं लागलेली नाही आहेत, अज अजून भाजी उतरवणंच चालू आहे. पण सकाळी सगळी शेतकरी इथे आलेली असतात आणि सगळी ताजी भाजी मिळते. तर मी नेहमी दहा साडेदहा या दरम्यानच येते, कारण नंतर दुपारी खूप उशीर होऊन जातो आणि ताजी भाजी मिळत नाही. तर अजूनही दुकानं लावायचे बाकी आहेत, पण मला फारशी काही भाजी घ्यायची नाही आहे, फक्त कोथिंबीर आणि काकडीच घ्यायची आहे.
कोथिंबीर वीस दिले.
सगळी भाजी आणि सगळं पूजेचं सामान घेऊन मी घरी आली आणि पूजेचं सगळं सामान काढून ठेवलं आहे. पूजेची सगळी तयारी करून ठेवली आहे आणि एकीकडे मी स्वयंपाकालाही लागली आहे. मध्येच मला आठवलं की मी इतका छान गजरा आणला होता आणि तो लावायचीच विसरली, म्हणून मग मी पहिले सगळ्यात गजरा लावून घेतला, कारण की फुलं सगळी सुकून गेली असती. आणि अद्विकाला तिच्या बाबा गाडीमध्ये बसवलं, तिला खेळवता खेळवता मी कुकर लावलाय आणि सोबत बटाटेही उकडायला लावलेत, कारण आज आपल्याला कुठलीही भाजी चिरायची नाहीये किंवा तवा देखील ठेवायचा नाहीये, त्यामुळे बटाट्याची भाजी करणं खूप सोपं आहे.
वरण भाताचा
पावसानं एखाद तास विश्रांती घेऊन पुन्हा त्याची हजेरी लावलेली आहे आणि चांगलाच पडून गेलाय. नागपंचमीला दिंड करतात पुरणाचे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, पण आमच्याकडे पुरणाचे दिंड असतात आणि जिवतीची पूजाही करायची आहे, त्यासाठीही पुरणाचाच नैवेद्य असतो. त्यासाठी पुरण मी आदल्या दिवशीच करून ठेवलेलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी सगळीच घाई होते. नागपंचमीला तुमच्याकडे काय करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक भागामध्ये पद्धत ही वेगळी वेगळी असते. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीला मातीचे नाग बनवतात आणि त्याची पूजा करतात. काही जण रांगोळीने पाटावर नाग काढतात, त्याची पूजा करतात किंवा हा जिवतीचा कागद असतो त्याची पूजा करतात. अशी प्रत्येकाची पद्धत ही वेगळी वेगळी असते.
तसेच शेतकरी शेतातली कुठलीही कामं करत नाहीत, नांगरत नाही, खणत नाहीत, तसेच घरामध्ये कुठल्या भाज्या चिरत नाही किंवा इतर वस्तू कुठल्या चिरायच्या नसतात, तवा ठेवायचा नसतो. तर मीही आज स्वयंपाक सगळा करताना असाच करणार आहे. कुठलीही भाजी चिरणार नाही आहे, तवा ठेवणार नाही आहे. तसेच चातुर्मासही चालू आहे, तर आपल्याला कांदा, लसूण, वांगे हेही चालत नाहीत. हे सोडून आपल्याला आज पूर्ण सात्विक भोजन करायचं असतं. तर त्यासाठी आता मी सगळ्यात पहिले बटाटे उकडून घेतलेत आणि मी ते चिरले नाही आहे. उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी अगदी सहज करता येतात. एकीकडे कोथिंबीर निवडून घेते, कारण की पावसाळा आहे त्यामुळे माती खूप लागलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता मी बारीक करणार आहे. तीही मी हातानेच बारीक करणार आहे, जशी होईल तशी, कारण थोडीही कसरत राहिलीच तरी पण कोथिंबीरीची चव ही छानच लागते. आणि सगळ्या भाज्यांमध्ये मला कोथिंबीर खूप आवडते, ज्या ज्या भाज्यांमध्ये टाकणं शक असतं. हिरव्या मिरच्यांच्या फोडी किंवा त्याचे तुकडे आपण सहज करू शकतो हाताने, तर तेही मी तुकडे असेच करून घेतलेले आहेत.
मग जाऊ दे, तिकडे जाऊच नका, इथं धुवा हात. प्यायचं पाणी कशातून घेता तुम्ही? डायरेक्ट का? भरून ठेवायचं ना, डायरेक्ट नाही घ्यायचं असं पाणी कधी.
पुरण करून झाल्यानंतर वरची जाडसर डाळ राहते किंवा पुरण जे जा जाडसर राहतं ते थोडं साईडला काढून आपल्याला त्याचं हे सार करायचं असतं. आणि हे पुरणाचं सार मला खूप आवडतं. पुरणा हे सार करणं अगदी सोपं आहे. सगळ्यात पहिले आपण नेहमी जशी फोडणी घालतो तशी फोडणी घालायची, कढीपत्ता घालायचा आहे, याला थोडंसं आमसूल लागतं. हळद, हिंग, जिरे, मोहरी याची फोडणी करून झाली की कढीपत्ता घालायचा. वरतून जे आपण पुरण काढून ठेवलेलं आहे बाजूला ते घालायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. वरतून तिखट आणि मसाला थोडासा चवीनुसार घालायचा आहे, मीठ चवीनुसार, कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर. हे छान सगळं परतून घेतलं की थोडंसं वरतून पाणी घालायचं, जसं तुम्हाला पातळ हवं असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि हे सार ना थोडंसं पातळ असलेलंच खूप छान लागतं, खूप चटकदार लागतं. तुम्ही नक्की करून बघा. सगळा स्वयंपाक करून झाला की सगळ्यात शेवटी आता मी दिंड आणि पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. पोळ्या आपल्याला तवा ठेवायचा नाही आहे, त्यामुळे आपल्याला पोळ्याही उकडूनच घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी पोळ्या आपल्याला गोल लाटून घ्यायच्या आहे आणि त्रिकोणी असं त्याची घडी करायची आहे. आणि आपला कुकरमधला डब्बा असेल तर त्या डब्यामध्ये अशा ठेवायच्या आहेत. आणि या उकडलेल्या पोळ्या आणि बटाट्याची भाजी हे खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा जर तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर. पण उकडलेल्या पोळ्यांची चवही खूप छान लागते. असेच आता आपल्याला दिंड करायचे आहेत. पोळी गोल अशी लाटून घेतली की त्यामध्ये पुरण घालायचं आहे आणि तेही आपल्याला डब कुकरच्या डब्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. गरम गरम दिंड आणि यावर साजूक तूप हे खूप छान लागतं. आणि हे नागपंचमीलाच खायला मिळतात, कारण की इतर वेळेस हे करणं होत नाही, आपण पुरणाच्या पोळ्याच करतो. त्यामुळे नागपंचमीला हे दिंड खाण्याची मजा काही वेगळीच असते.
एकीकडे माझी जिवतीची पूजाही करून झालेली आहे. ही पूजा करण्याचं हे माझं पहिलंच वर्ष आहे. तर मी अशा पद्धतीने पूजा केली आहे. ओटीही भरली, पुरणाचे दिवे केलेले आहे, त्याची आरती.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
तर असा होता माझा आजचा नागपंचमीचा आणि जिवतीच्या पूजेचा दिवस. तर सगळी पूजा आता करून झाली, नैवेद्य वगैरे दाखवला, आरती झाली आणि आता मी जेवायला बसतीये. तर मेनू काय काय आहे ते तर मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहेच. जितकं जास्त न चिरता, न काही कापता किंवा तवा न ठेवता असा मी सगळा आजचा मेनू केलेला आहे. आणि हा सगळा बिना कांदा लसूण आलंचा आहे, कारण सध्या चातुर्मास पण चालू आहे, तर कांदे वांगे आपण खात नाही, तर सगळा हा सात्विक मेनू आहे. आज तवा ठेवत नाही म्हणून पोळ्या ह्या अशा मी उकडून केल्या आहेत. हे दिंड आहेत, हे कसे केलेत हे पण मी तुम्हाला दाखवलं. वरण भात, तूप, लिंबू, मीठ, बटाट्याची भाजी आणि ही कट्टाची आमटी किंवा सार. तर पावसाने आज काही विश्रांती घेतलेली नाही आहे, सकाळपासून असाच पाऊस सुरू आहे. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का?